सह्याद्रीच्या खोऱ्यात पायथ्याशी वसलेलं शिरगाव हे टुमुकदार गाव आणि ह्या गावामध्ये माजी सरपंच सुधीर शिंदेंचा जन्म झाला. सुधीर शिंदे हे एक नावाजलेलं नाव. ठाकरे घराण्याशी असलेले जवळचे संबंध, बाळासाहेब ठाकरे ह्यांच्याशी जवळचे संबंध असलेले सुधीरभाऊ शिंदे हे वयाच्या 20व्या वर्षीच त्यांनी 19व्या वर्षी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्या वयामध्ये काही कळत नसतं, कॉलेजचं वय असतं आणि अशा वयात त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि हा रांगडागडी शिवसेनेच्या मैदानामध्ये उतरला. बघता बघता हा रांगडागडी शाखाप्रमुख झाला, त्यानंतर तालुकाप्रमुख झाला आणि बघता बघता गावचा सरपंच पण झाला. त्यानंतर ह्या गड्याने तालुकाप्रमुख पद मिळवलं आणि त्यानंतर JK फार्मच्या कामगार संघटनेचं अध्यक्षपदसुद्धा मिळालं. अनेक कामं केली, उल्लेखनीय कामं केली. बघता पाहता 60 वर्ष कधी गेली हेही समजलं नाही. आज 61 वर्षा पदार्पण करतात, तेही 15 डिसेंबरला. माजी सरपंच, माजी तालुका प्रमुख, कामगार सेनेचे माजी अध्यक्ष, अनेक पद्धतीने उपयोगले आहेत. पण एक सच्चा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक, जरी कितीही कोणीही किती गेले तरी मी त्या जागेवरती, कारण मी बाळासाहेबांचा खरा सच्चा शिवसैनिक म्हणजे सुधीरभाऊ शिंदे. आणि आज आपण त्यांच्याशी गप्पा मारतोय, त्यात सुधीरभाऊ शिंदे. स्वागत आहे सर. एकंदरीत आपण जर पाहिला तर प्रवास तुम्हाला सांगितलं, 19 वर्षी तुम्ही पक्षामध्ये गेलात, 10वीपर्यंत शिक्षण झालं, ITIमध्ये पास झाल्यानंतर तुम्ही JK file कंपनीत गेलात. कसा होता हा प्रवास?
प्रथमतः मी 10वी पास झाल्याच्यानंतर पुण्यामध्ये गेलो नोकरीच्या शोधाकरता. नोकरी मला प्रयत्न होते माझे, प्रयत्न करता करता नोकरी पुण्या शहरामध्ये आज मिळेल उद्या मिळेल असा मी थोडे दिवस प्रयत्न केला. नंतर बाळासाहेबांची सभा शनिवारवाड्याच्या समोर झाली 1983मध्ये. त्या शनिवारवाड्याच्या सभेमध्ये मी बाळासाहेबांचे विचार ऐकले आणि गर्व से कहो हम हिंदू आहे हे त्यांचं वाक्य माझ्या मनाला भिडलं. आणि नंतर मी काही महिन्यानंतर आपल्या गावामध्ये आलो. गावामध्ये आल्यानंतर काही गावातल्या काही संघटनेच्या माध्यमातून काही लोकांना एकत्र आम्ही केले की बाबा आपल्याला शिवसेनेची शाखा स्थापन करायची आहे. तर माझे काही जुने सहकारी, विशेष करून आमचे दत्तामराव शिंदे, कैलासवासी दत्तामराव शिंदे यांच्या प्रथम मी संपर्कात आलो. आल्यानंतर ते म्हणाले की माझं घर आहे, आपण आपल्या घरामध्ये शाखा स्थापन करूया. तर दत्तामराव कृष्णाजीराव शिंदे यांच्या घरामध्ये आम्ही चर्चा केली आणि तिथे माझ्या शाखेची स्थापना केली प्रथमतः. आणि तिथे मला 6 लोकांनी शिवसेनेचा शाखा प्रमुख म्हणून सुधीर शिंदेच असले पाहिजेत अशी माझी नेमणूक केली गेली. 1983 नंतर मला 84मध्ये माझी शाखा प्रमुखची स्थापना झाली.
तो जो काळ होता तो काळ 1983-84चा होता. तो काळ आपण मागे जातोय, थोडंसं पास्टमध्ये जातोय. खूप अडचणी आल्या असतील भाऊ.
जरूर मला खूप अडचणी आल्या. त्या काळामध्ये घराघरात काँग्रेस होतं, म्हणजे निशाणी गायवासूर असेल, हात असेल, असं काँग्रेस संपूर्ण वातावरण होतं. अगदी कोणाच्या घरात असं काँग्रेस नाही असं नाही, एक घर असं नव्हतं की काँग्रेस व्यतिरिक्त विरोधी माणूसच नव्हता, 100% काँग्रेस होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही 5 ते 6 लोकांनी येऊन शिवसेनेची शाखा स्थापन केल्यानंतर गावामध्ये एक मोठं वादळ निर्माण झालं की आता यांनी शिवसेनेची संघटना स्थापन केली, आता काय आपलं खरं बरं नाही, आता दुकानं फोडतील, गाड्या फोडतील, चोऱ्या करतील, काही करतील, यांचा भरोसा नाही, हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. अशी एक गैरसमज आमच्या जुन्या पुढाऱ्यांनी त्या काळातल्या लोकांनी दिलं आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये एक वातावरण केलं. शिरगावमध्ये शिवसेनेची शाखा स्थापन झाले, आता आपल्याला थोडंसं सावध राहायला पाहिजे. आणि मी नंतर 6चे 60, 60चे 700 असे लोक जवळ करून माझी संघटना आमच्या गावामध्ये किंवा पंचक्रोशीमध्ये वाढवली. नंतर या पंचक्रोशीतून अन्य गावामध्ये शाखा सुरू झाल्या. त्यासुद्धा मी त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शाखेचं महत्त्व, शिवसैनिकांचं महत्त्व, शिवसेनाचे विचार, बाळासाहेबांचे विचार हे समजावून सांगितल्यानंतर ह्या पंचक्रोशीमध्ये काही कालावधीनंतर शाखा सुरू झाल्या. गाव तिथे शाखा अशा सुरुवात झाली.
बाळासाहेबांचे विचार म्हणजे आपण जर पाहिलं तर त्यावेळी बाळासाहेबांनी एक बोट केलं आणि तिकडे मुंबईमध्ये जर सांगितलं बंद, तर या ठिकाणी शिरगाव असो की इतर ठिकाणचं दुकाने बंद झालीच पाहिजे.
अगदी बरोबर आहे, कारण त्या काळामध्ये शिवसेनेचा वरून आदेश आला, बाळासाहेबांचा आदेश आला, मग आम्ही वाटेल ते करायची आमची तयारी असायची की बाळासाहेबांनी आदेश दिलाय बंद म्हणजे बंद. परंतु त्या काळात सुद्धा आम्हाला व्यापारी बाजारपेठेतले लोक आम्हाला सांगायचे नाही मुंबईमध्ये शिवसेना पाहिजे, तुम्ही इथे कशाला आम्हाला बंद करायला सांगताय. परंतु आम्ही जबरदस्तीने लोकांना सांगायचो, टायमाला ते सेटर वाढायचे खाली किंवा हे भाजी भरा, दुकानातलं काय असेल ते आत भरा, दुकानं बंद पाहिजेत आम्हाला. आणि दुकान आम्ही बंद करायचो. 100% दुकानं बंद. तालुक्यामध्ये कुठे दुकानं बंद नाही झाली तर शिरगाव बाजारपेठेत 100% बंद असायची. त्याच्यातमध्ये नेतृत्व माझं सुधीर शिंदे म्हणून माझं नेतृत्व असायचं.
सुधीरभाऊ, मनातला प्रश्न आहे, तरुण वय होतं, इतर ठिकाणी नोकरी पण करवतात, पण अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला राजकारणात यावं असं का वाटलं?
खरं तर मी शाखा प्रमुख झाल्यानंतर 4-5 वर्षे मला नोकरी नव्हतीच. मला नोकरी 1989मध्ये नोकरी भेटली. म्हणजे 5-6 वर्षे मी एक कार्यकर्ताच होतो गावामध्ये. मग कोणाचा वाडा जळला, कोणाचं काय कुठे नुकसान झालं, कुठे कोणची भिंत पडली तर तिथे 100 रुपयाची मदत, 50 रुपयाची मदत, बाजारपेठेकडून इकडे 1 रुपया, तिकडून 2 रुपये असे जमा करायचे. 100 रुपये जमले की त्याला देणगी द्यायची. असं एक सार्वजनिक काम करत करत आम्ही संघटनेतून सामाजिक कामाची आवड निर्माण झाली. आणि नंतर मला ह्या आमच्या परिसरामध्ये JK file ही कंपनी आलेली समजली आणि तिथे मी नोकरीसाठी ॲप्लिकेशन केलं आणि तिथे मला नोकरीचा जॉब भेटला.
ज्यावेळी तुम्हाला नोकरीचा जॉब मिळाला, शाखाप्रमुख होतात, त्यावेळेचा काय होता आनंद?
ज्यावेळेस मी शिवसेनेचा शाखा प्रमुख असताना मला नोकरी मिळाल्यानंतर मला वाटलं माझ्यासारखे अनेक शिवसैनिक आपल्या आमच्या गावातले, परिसरातले इथे जॉब त्यांना मिळाला पाहिजे, त्यांनासुद्धा नोकरी भेटली पाहिजे. त्यासाठी मी प्रथमतः प्रयत्नात राहिलो आणि तशा पद्धतीने माझ्या गावातील अनेक कार्यकर्त्यांना मी नोकऱ्या दिलेल्या आहेत. आजही माझ्याकडे असे 5-25 लोकांची आजही माझी नोकरी करतायत, गावातले माझे 25 लोक नोकऱ्या करतायत आणि परिसरातल्या लोकांना सुद्धा मी नोकऱ्या दिल्या.
जवळपास 60 वर्ष झाले तुम्ही त्या कंपनीमध्ये काम करताय. मला वाटतं मधुकर सरपोतदार हे सदस्य होते विधानसभेचे, ते अध्यक्ष होते. त्या टायमाला तुम्ही एक संघटनेमध्ये सुद्धा गेला होता आणि अध्यक्ष आलात. काय सुद्धा?
बरोबर. मी 1989मध्ये मला नोकरी लागल्याच्या नंतर मी JKPLमध्ये कार्यरत राहिलो. कंपनीलामध्ये कामगार होतो, एक वेल्डर म्हणून काम करत होतो. काम करत करत असताना कामगार क्षेत्रामध्ये सुद्धा माझी मैत्री वाढली. असते असते म्हणाले, सुधीर भाऊ, आपल्याला युनियन आणायची आहे, तर आपण युनियन कोणाची आणायची? म्हटलं बस शिवसेनेची युनियन आणायची. युनियन कोणाची? तर शिवसेनेची युनियन. मग ती कोणाकडे जायचं? भारतीय कामगार सेनेकडे जायचं का महाराष्ट्र श्रमिक सेनेकडे जायचं? त्यावेळी दत्ताजी साळवी, आपले मधुकर सरपोतदार, गणेश नाईक यांच्या युनियन होत्या. आम्ही त्याच वेळी विचार केला की मधुकर सरपोतदार यांची युनियन आपण आणूया आणि मधुकर सरपोतदारांचं नेतृत्व आपण मान्य करून आपण त्या युनियनचं काम करूया. आणि तशा पद्धतीने आम्हाला कामगारांनी पाठिंबा दिला आणि 100% कामगार हे त्या सरपोतदारांच्या युनियनमध्ये सामील झाले आणि मधुकर सरपोतदार यांची युनियन लागली तिथे. आणि युनियन लागल्यानंतर युनियनचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली.
युनियनचा अध्यक्ष निवड झाल्यानंतर काय काय काम केलं?
युनियनचा अध्यक्ष झाल्यानंतर मी JKFLमध्ये 2 करार केले. अगदी त्यावेळीचा काळ फार कठीण होता, फार नोकऱ्यांचा म्हणजे पगार नव्हता. आम्हाला 15 रुपयाची हजेरी होती, 500 रुपयाचा पगार होता महिन्याला. आणि नंतर मग आम्ही पहिला करार केला तो त्याच्यामध्ये आम्ही 500 रुपयाची परत वाढ केली. पहिला करार आमचा 500 रुपये झाला, दुसरा करार आमचा 700 रुपयाचा झाला, 750 रुपयाचा. इन्सेंटिव्ह स्कीम सुरू केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा कामगार समाधानी नसायचे की अजून पगार आपली वाढवायला पाहिजे, DA वाढला पाहिजे, म्हणून आम्ही DAची सुरुवात केली. महिन्याला 15 रुपये DA, महिन्याला 15 रुपये DA दिला. त्यानंतर असे 15 15 15 15 वर्षाला 200 रुपये वाढायला लागले, 180 रुपये वाढायला लागले. असे वाढत वाढत मग पगार आमचा वाढला. नंतर आम्ही 7,000 8,000 असे आमचे पगार वाढत गेले.
सुधीरभाऊ, तुम्हाला एक कामगार पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे, उत्कृष्ट कामगार पुरस्कार मिळाला आहे, काय आनंद होतो?
कामगार पुरस्कार म्हणजे कामगारांना आम्ही न्याय दिला, कामगारांनी माझा मोठा सत्कार केला. कामगारांना आनंद असा झाला की कामगारांना पूर्वी 8.33 हाच बोनस कायद्याप्रमाणे मिळत होता. आजही तो कायदा आहे, 8.33च्या वरती बोनस देता येत नाही. आम्ही बोनसच्या बाबतीत फार मोठं आपल्या मधुकर सरपोतदारांना आग्रह केला की साहेब आम्हाला पगार कमी आहेत, किमान आम्हाला बक्षीस द्या. मग आम्हाला त्यावेळेस मग नंतर आम्हाला 1-2 वर्ष बक्षीस दिलं गेलं, 8.33, नंतर बक्षीस 500 रुपये, नंतर परत 500 रुपये, असे 1000 रुपये बक्षीस. पण म्हटलं तरी पण साहेब म्हटलं आमदार आपले कामगार समाधानी नाही आहेत, तर तुम्ही आम्हाला आणखी काहीतरी नवीन स्कीम करा, तर आपण मग जास्तीत जास्त पर्सेंटेज वाढवूया बोनसची. तर असा बोनस 8.33वरून आम्हाला 11% बक्षीस देऊन असं 20% बोनस, सानुग्रह अनुदान असं 11% अधिक 8.33 असं 20% बोनस आम्हाला सरपोतदारांनी चालू केला. आजही तो JKPLमध्ये आम्ही बोनस चालू केलेला बोनस आजही चालू आहे. हेच मोठं एक आनंदाची बाब आहे.
आपण एक दुसरी गोष्ट पाहिली तर त्या टायमाला JKFLमध्ये काम करत असताना सुधीरभाऊंचं प्रामुख्याने लक्ष होतं ते शिरगाव गावावरती. अनेक वेळा त्यांनी ग्रामपंचायतीला डुकवून पाहिलं.
काका समोर होते आणि काका पुतणे लढाई 1995ला पहिली झाली होती. सर, काय अनुभव?
काका पुतणे म्हणजे मी त्यांचा पुतण्याच होतो. माझे भावकीतले माझे भाऊ होते गणपतराव शिंदे, त्यांच्याशी लढाई देणं म्हणजे फार मोठं कठीण काम होतं. एकमुखी ते 35-40 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये होतं, काँग्रेस 40 वर्ष शिरगावमध्ये राज्य करत होतं आणि तुम्ही घरातल्या घरात लढत देताय. आणि त्यासाठी मला माझ्या भावकीतून, माझ्या गावातून फार मोठं दडपण निर्माण झालं होतं की सुधीर तू उभा राहू नको, माघार घ्या, गणपतराव तुला ऐकणार नाहीत, ते सरपंच आहेत, विद्यमान सरपंच आहेत, तू शाखा प्रमुख आहेस, तो ठीक आहेस, पण तू निवडणूक लढवू नको. परंतु मी भावकीचं किंवा गावकीचं किंवा माझ्या कोणाच्या घरातल्या भावांचं सुद्धा मी न ऐकता गणपतरावांशी लढाई दिली आणि तिथं माझा विजय यशस्वी झाला. विजय यशस्वी झाल्याच्यानंतर मी खऱ्या अर्थाने त्या सामाजिक कामाला सुरुवात केली.
मला आजही आठवते की आमदार भास्कर शेठ जाधव त्यावेळी होते आणि त्यावेळी शिरगावमधलं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातलं पहिलं ग्राम सचिवालय सुधीरभाऊ तुम्ही बांधलं होतं.
अगदी बरोबर आहे. भास्कर जाधव हे आमदार झाल्याच्या नंतर आम्ही भास्कर जाधवांना विनंती केली की शिरगावमध्ये आम्हाला ग्रंथालयामध्ये आम्हाला आमची ग्रामपंचायत आहे, इथे काय गैरसोय होते, ग्रामसभा घ्यायची झाली तर शाळेमध्ये जाऊन घ्यावी लागते, अशी गेले 40 वर्षे काँग्रेसवाले जाऊन तिथे बसत आहेत, तर आम्हाला ग्रामसचिवालय होणं गरजेचं आहे. आणि त्या काळामध्ये ग्रामसचिवालय ही शासनाकडून एक योजना आली जिल्हा परिषदेकडे आणि त्या योजनेचा लाभ घ्यायचा असं मी निश्चय केला आणि ठरवलं. त्यामुळे भास्कर जाधवांनी मला पाठिंबा दिला की काही झालं तरी शिरगावमध्ये आपण ग्रामसचिवालय बांधूया आणि त्या पद्धतीने मी तो प्रयत्न केला. परंतु जागा कुठे उपलब्ध होत नव्हती. ग्रामस्थांच्या बैठका झाल्या, अनेक ग्रामस्थांनी विरोध केला, खालचेवाडी वरचेवाडी अशी विरोध केला. 92 ग्रामस्थांनी सायनचं पत्र दिलं की ह्या जागेवरती ग्रामसचिवालय होऊ नये, अन्य ठिकाणी व्हावं, कारण तिथं त्यावेळी शासकीय एक इमारत होती, पण ती शासकीय इमारत असताना ती कलेक्टरच्या अंडर जमीन होती, 10 गुंठ जमीन, आणि ती कलेक्टरची जमीन असताना सुद्धा मी हट्ट केला, कारण मला विकास कामं करायची होती, ग्राम सचिवालय बांधायचं होतं आणि सचिवालय स्वतंत्र गावाचं असावं असं वाटत होतं, म्हणून ती 10 गुंठ जमीन सरकारच्या मालकीची कलेक्टरला विनंती करून आम्ही ती 10 गुंठ जमीन ग्रामपंचायत नावावरती घेतली आणि ग्राम सचिवालय तिथं बांधण्याचा प्रयत्न केला आणि ते ग्रामपंचायत आम्ही ग्राम सचिवालय परिपूर्ण केलं. ते माझ्याच कारकिर्दीमध्ये पूर्ण झालेलं आहे. आजही ती जमीन ग्रामपंचायतीच्या नावे आम्ही करून ठेवलेली आहे. आज सरकारची जमीन नाही, ती ग्रामपंचायत नावावर जमीन केलेली आहे, 10 गुंठ जमीन.
अजून एक महत्त्वाची गोष्ट भाऊ तुम्ही केले, मी सांगणार नाही पण ती महत्त्वाची गोष्ट मी केली, खूप मोठा संघर्ष ते भाऊनी केला. मला वाटतं पोलिसांशी संघर्ष घेऊन तुम्ही त्या ठिकाणी पिकअप शेड केली.
अगदी बरोबर. पोलिसांची जागा सहजासहजी कोणाला मिळत नाही, कारण पोलिसांची जागा असली की पोलिसांची छाती आणखी फुगते. ही आमची जागा आहे आणि या छाती फुगलेल्या पोलिसांच्या समोर जायचं मग ते PSI असतील किंवा DYSP असतील किंवा आणखी SP असतील, त्यांना विनंती करायची म्हणजे सोपं काम नाही. त्यांना आम्ही विनंती करून प्रयत्न केला की बाबा आम्हाला शिरगाव गावातल्या ग्रामस्थांना भर उन्हामध्ये उभं राहावं लागतंय, प्रवाशांना उभं राहावं लागतंय, तर थोडीशी आम्हाला जागा द्या. तर पोलिसांनी त्यावेळेस नकार दिला, आम्ही काय जागा देणार नाही, आम्हाला तिथे पोलीस स्टेशन बांधायचं आहे आणि ती जागा आमची आहे, तुम्ही अन्य ठिकाणी बघा. पण म्हटलं आम्हाला जागा आम्हाला तिथंच योग्य आहे, अन्य ठिकाणी आम्ही बांधून उपयोग काय?
प्रवासी इथे उभे राहणार, ST पुढे थांबणार, तर STचा थांबा तिथे आहे, त्या थांब्याच्या ठिकाणी आम्हाला तुमची जागा आवश्यक आहे, तर तुम्ही विचार करावा. पोलिसांनी स्पष्ट नकार दिला, परंतु मी तिथं न थांबता, पोलिसांच्या नकाराला न थांबता किंवा न जुमानता आम्ही प्रयत्न केला. मी मंत्रालय पण पत्रव्यवहार केला, कलेक्टरकडे पत्रव्यवहार केला आणि पोलिसांच्या नावावर असणारा सातबारा तो आम्हाला कसं तरी पिकअप शेडसाठी तरी आम्हाला तेवढा तुकडा पाडून तुम्ही द्या, तेवढा स्क्वेअर फूट, तेवढा चौरस मीटर. तर त्यांनी आम्हाला 84 मीटर आम्हाला तो जागा तेवढा दिला. शेवटी कलेक्टरच्या आदेशानुसार, कलेक्टरच्या आदेश झाल्यानंतर पोलीस थोडे शांत झाले आणि बांधकामाला सुरुवात केली. आणि बांधकामाला सुरुवात केल्यानंतर सुद्धा ग्रामस्थांनी मला त्रास दिला. शेवटी ते बांधकाम माझं अर्धवट राहिलं, जोतं बांधलेलं अर्धवट राहिलं. ग्रामस्थांनी इथं कसं काय पिकअप शेड होते, ही पोलिसांची जागा, सरकारी जागा, आणि हा जबरदस्ती करतोय सरपंच, असं होता कामा नाही. म्हणून पोलिसांच्या डोक्यात आणखीन परत काहीतरी आलं, म्हणून परत पोलिसांनी कलेक्टरकडे रिक्वेस्ट केली की ही जागा आपल्याला त्यांना द्यायची नाही म्हणून. परंतु मी थांबलो नाही, मी मुख्यमंत्री लेवलपर्यंत गेलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो. मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर म्हणजे मुख्यमंत्री त्यावेळेचे नारायण राणे होते, नारायण राणे मुख्यमंत्री होते. त्यांनी सांगितलं जा तू, मी काय असेल तर पुढचं बघतो. आणि त्या पद्धतीने परत मुख्यमंत्र्यांचा आदेश आला आणि कलेक्टरांनी परत पत्र पाठवलं की तिथं तुम्ही आपलं पिकअप शेड बांधा, आमचा त्याला काही अडथळा येणार नाही. आणि तसं पोलिसांना पत्र दिलं आणि पोलिसांनी नंतर आम्हाला सहकार्य केलं.
सुधीरभाऊ, एक आठवण तुम्हाला सांगतो, 1995च्या दरम्यान असेल शायद, राज ठाकरेंची सभा तुम्ही शिरगावमध्ये घेतली होती.
अगदी बरोबर. राज ठाकरेंची सभा आम्ही 1995ला घेतली. तेव्हा भास्कर जाधव हे उमेदवार होते, पहिलेच उमेदवार होते. त्याच्या अगोदर बापू खेडेकर होते आणि भास्कर जाधवना पहिल्यांदा संधी मिळाली. आणि त्यावेळेस आचारसंहिता आली होती आणि आचारसंहितेमध्ये कसं बोलायचं, किती बोलायचं, कोणी बोलायचं, तर एक भीती निर्माण झाली होती. कोणाला बोलणं म्हणजे सोपं नव्हतं, कारण कॅमेऱ्याच्या समोर बोलायचं आहे आणि आचारसंहितेची भीती दाखवली होती. तरी राज ठाकरे आल्याच्यानंतर आम्हाला पण फार मोठा आनंद झाला. राज ठाकरेनंतर आम्ही सर्व आमची तरुण पिढी, आमचं वय फार कमी होतं, तरुण पिढी आम्ही एकत्र केली आणि त्यासाठी जे त्यांच्या सभेसाठी जी काही आम्ही जागा नियोजित केली होती ती सभा तुडुंबाशी भरली होती. तेव्हा आमच्या असणारे उमेदवार भास्कर जाधव यांनाही आनंद झाला, राज ठाकरे साहेबांना पण आनंद झाला. राज ठाकरेंची सभा म्हणजे कोकणातली पहिली सभा ती होती 95ची प्रचाराची, आणि ती सभा यशस्वी झाली आणि भास्कर जाधव निवडून देखील आले आणि शिरगावमध्ये मताधिक्य पण आम्ही दिलं. आजही आम्हाला आठवते.